नमस्कार, मी सुहास. प्राईम टाईम महाराष्ट्राच्या podcast मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. podcast मध्ये आज आपले पाहुणे आहेत ते म्हणजे ज्येष्ठ पत्रकार, संपादक, विचारवंत, राजकीय विश्लेषक doctor Kumar Ketkar sir. Kumar Ketkar sir, खूप खूप स्वागत तुमचं प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये.
नमस्कार.
खरं तर आज gandhijayanti आहे आणि त्या निमित्ताने पुन्हा सातत्याने डोक्यामध्ये एक प्रश्न येतो की गांधी विचाराची पुन्हा एकदा या देशाला गरज आहे का? याचं कारण असं आहे, देश बदलतोय, ये नया भारत है असं आपण म्हणतो खरं, पण या भारताची जी मूळ विचारधारा आहे, जी मूळ संस्कृती आहे, त्याला आपण कुठे मागे ढकलतो आहोत का? मागे ढकलला आहे का? स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्या स्वातंत्र्यवीरांनी, ज्या महात्म्यांनी आपल्या प्राणांचं आहुती दिली, बलिदान दिलं, कुठेतरी आज त्यांच्याच विचारधारेवरून आपण एकमेकांची डोकी फोडतो, लढतो आहोत का? म्हणून या सगळ्यावर काय नेमकं चाललंय या देशामध्ये हे समजून घेण्यासाठी, जाणून घेण्यासाठी आज kumarketkar सरांशी बोलायचं आहे. सर, पुन्हा एकदा स्वागत करतो आणि माझा मूळ प्रश्न हा आहे, जी प्रस्तावनेमध्ये मी म्हटलं, खरंच आपण जे साध्य करू पाहतो आहोत त्या साध्याच्या दिशेने आपली खरंच वाटचाल होतीये का?
गांधी विचाराची गरज ही फक्त आपल्या देशापुरती नाही आहे, ही जगाची गरज आहे. आणि हे आपण जेवढं जाणलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त काही प्रमाणात जगाने जाणलेलं आहे. उदाहरणार्थ नेल्सन मंडेला ज्या वेळेला सुटून आले त्यावेळेला त्यांना विचारलं, तुम्ही अठ्ठावीस वर्ष तुरुंगात होतात, तुमची प्रेरणा काय होती आणि तुमची ही ताकद कुठून आली अठ्ठावीस वर्ष सहन करायची? त्याचं उत्तर त्यांनी दिलं होतं, ही ताकद आणि ही प्रेरणा महात्मा गांधींकडनं आली. बराक ओबामा ज्या वेळेला राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले, जेव्हा त्यांना विचारलं की तुमच्यावरती सगळ्यात महत्त्वाचा संस्कार कोणता, तर ते म्हणले Martin Luther king, आणि मुख्य म्हणजे मार्टिन लुथर किंगवरतीच महात्मा गांधींचा संस्कार होता, त्यामुळे माझ्यावरती पण तो महात्मा गांधींचा संस्कार आहे.
बरोबर.
आता हे दोन देश एकदम वेगळे आहेत, दक्षिण आफ्रिका काय आणि अमेरिका काय. परंतु रशियामध्ये ज्यावेळेला गर्बाचेव निवडून आले त्यावेळेला गर्बाचेवनी ज्यावेळेला न्यूक्लिअर वेपन्स बंद करण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला त्यांनी रिगनच्या समोर अशी भूमिका घेतली की असं करण्याची प्रेरणा मला महात्मा गांधींच्या विचारातनं मिळाली. त्यामुळे महात्मा गांधींच्या विचाराची गरज आज तर जगाला विशेष आहे, कारण युक्रेनमध्ये आता जवळजवळ चौथं वर्ष सुरू होईल युद्धाचं आणि गाझामध्ये तर नरसंहार चालला आहे.
हो, चालू आहे.
आणि हा नरसंहार जग मुकाट्याने पाहतंय आणि युक्रेनचं युद्ध सुद्धा पाहतंय. mahatmagandhi जर आज असते तर हे कदाचित झालं नसतं किंवा निदान याला आटोक्यात ठेवता आलं असतं, असं मत युरोपियन युनियनमधल्या काही लोकांनी त्यांच्याकडे या विषयांवर चर्चा झाल्या त्यावेळेला मांडलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं गांधी विचाराची गरज जगाने ओळखलेली आहे. भारतामध्ये मात्र दुर्दैवाने बाकी बहुतेकांनी ओळखलेली आहे आणि वाटते पण त्यांना, पण आपल्याकडे असेही काही लोक आहेत प्रज्ञासिंग ठाकूर टाईप की ज्यांच्या मते गांधीजी हेच खरे देशद्रोही असून नथुराम गोडसेच खरा राष्ट्रभक्त आहे. आणि म्हणून उत्तर प्रदेशमध्ये एका विशिष्ट गांधी विरोधी कार्यकर्त्यांनी गांधीजींचा पुतळा उभारला आणि त्याच्यावरती गोळ्या झाडल्या आणि तो पुतळा पाडला. अशा टाईपची प्रवृत्ती आपल्याकडे वाढते. अशा प्रकारच्या प्रवृत्तीला मीडियाकडनं उत्तेजन मिळतं आहे, समाजामध्ये नाही आहे.
हम्म.
समाजामध्ये अजून गांधी विचारच मुळात रुजलेला आहे, परंतु तो पुसून टाकण्यासाठी अशा प्रकारचे प्रयत्न व्यापक पद्धतीने चालू आहेत आणि दुर्दैवाने सरकार त्याच्याबद्दल काहीही बोलत नाही, ते आटोक्यात आणायचा प्रयत्न करत नाही.
बोलत नाही
वरतून वरतून ते गांधीजीच कसे थोर आहेत, तेच कसे प्रातस्मरणीय आहेत असं सांगतात संघवाले सुद्धा.
हे सांगताय.
आणि प्रत्यक्षात नथुराम आता दोन ऑक्टोबरला नथुराम गोडसेचं स्मरण करताना ते असं म्हणतात, रामाने रावणाचा वध केला, नथुरामाने गांधीजींचा केला, अशी त्यांची भाषा आहे. यावरून लक्षात येईल की ही भाषा टॉलरेट केली जाते मीडियाकडनं आणि प्रस्थापित सत्तेकडनं. त्यामुळे असा भ्रम होईल की गांधीजींचा विचार पाठीमागे चालला आहे, तर तसं नाही. लोकांमध्ये तो इतका मूळवर रुजलेला आहे की तो तिथून पुसला जाणं शक्य नाही.
तुम्ही आता म्हणालात की भारतामध्ये अजून तो म्हणजे आत्ताच्या परिस्थितीमध्ये तो फार स्वीकारला जात नाही, म्हणजे दाखवलं जात आहे पण तो स्वीकारला जात नाही. तुम्ही जगाचा उल्लेख केलात, पण आत्ताचं जग जर आपण बघितलं तर ते थोडंसं उजव्या विचाराकडे झुकताना आपल्याला बघायला मिळतंय. आत्ताची अमेरिकेची वाटचाल ज्या पद्धतीने आहे, आज युरोप आहे, या सगळ्यांचीच आहे, म्हणजे कुठेतरी एक आक्रमकता, कुठेतरी ज्याला आपण म्हणतो सत्ताधीशपणा, मग याला दोष कोणाला द्यायचा या सगळ्याचा?
अमेरिकेचे कशाला, युरोप, अमेरिका, ते नाही, दोष कोणाला द्यायचा असा प्रश्न नाही आहे. ज्या शक्तींमुळे ह्या उजव्या शक्ती समर्थ होत आहेत ती म्हणजे मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स आणि कॉर्पोरेट कॅपिटलिझम, त्यांच्यामुळे ते होत आहे. याचा अर्थ समाजामध्ये त्यांना पाठिंबा आहे असं आपण कधीच म्हणू शकत नाही. समाजामध्ये विरोध आहे, परंतु ह्या ज्या सत्ता आहेत ज्यांना तू उजव्या बाजूच्या म्हणलंस, त्या सत्ता त्यांच्याही जनतेच्या विरोधात आहेत.
बरोबर
आणि त्याच्याचमुळे परवा जो मोर्चा निघाला, इस्रायलमध्ये मोर्चा निघाला, इस्रायलच्या भूमिकेच्या विरोधात इस्रायलमध्ये मोर्चा निघाला, युक्रेनच्या संबंधामध्ये इंग्लंडमध्ये मोर्चा निघाला.
बरोबर
हे जे मोर्चे निघाले हे पण लोकांचेच आहेत. तर याचा अर्थ लोकांमध्ये ती भावना नाही, पण सत्ताधीशांनी एकूणच सगळीकडे आपलं प्रभुत्व प्रस्थापित केलेलं असल्यामुळे असा भ्रम पैदा होऊ शकतो किंवा संबंध जगभर गांधी विचाराची किंवा पुरोगामी विचाराची किंवा डाव्या विचाराची पीछेहाट होते.
अगदी बरोबर. सर, असं म्हणतात की विचार परिपक्व कधी होतो? जेव्हा त्याची चिकित्सा होते. ज्याची चिकित्सा होत नाही तो विचार अपूर्ण राहतो. आज महात्मा गांधींच्या बाबतीमधल्या विचारांचा जर आपण विचार केला तर सातत्याने वेगवेगळ्या अंगांनी त्यांच्या विचारांची चिकित्सा झाली आणि म्हणून तो सातत्याने पूर्णत्वाकडे वाटचालही करतोय. पण मग प्रश्न असा आहे की गांधी विचार, सावरकरी विचार, आंबेडकरी विचार या याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्या या सगळ्यामध्ये एक आपल्याला असं दिसतं की खरंच यांची दिशा एक होती, विचार वेगवेगळे होते. नेमकं कसं बघायचं यांच्याकडे, या तिन्ही विचार?
यांच्या दिशा यांच्या दिशा अजिबात एक नव्हत्या. सावरकरी विचार आणि गांधी विचार यांची दिशा एक असूच शकत नाही. आंबेडकरी विचार आणि गांधी विचार यांच्यातही खऱ्या अर्थाने एकच दिशा असू शकत नाही, कारण गांधी विचार हा सर्वार्थाने वैश्विक विचार आहे. तो फक्त भारतापुरता मर्यादित नाही आणि भारतीय समाजापुरताही मर्यादित नाही. तो वैश्विक विचार आहे आणि तो वैश्विक विचार आहे हे विश्वानेच मान्य केलेलं आहे आता.
हम्म.
तसं सावरकरी विचाराचं केलेलं नाही आहे, तसं आंबेडकरी विचाराचं काही प्रमाणात केलं आहे, परंतु संपूर्ण प्रकारे नाही.
बरोबर आहे.
संपूर्ण प्रकारे गांधी विचार ते प्रत्यक्ष जीवनात पाळत असत नसत, प्रत्यक्ष व्यवहारात ते गांधी विचार अंमलात आणत नसत, प्रत्यक्ष सत्तेच्या व्यवहारात ते आणत असत नसत, प्रत्यक्षात त्यांनी स्वीकारलेला जो विचार आहे तो वैश्विक विचार म्हणून फक्त गांधीजींचा स्वीकारला गेला आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळे गांधीजींच्या विचारामधले प्रत्येक मुद्द्याचं सखोल तसंच्या तसं मापन केलं पाहिजे असं खुद्द गांधीजी म्हणत नसत. त्याच्यामुळे उदाहरणार्थ गांधीजींना विचारलं की तुमचा धर्म कुठचा, आता ते प्रत्यक्षात काय म्हणायचं, ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान, आणि ईश्वर अल्लाह तेरो नामनीच ते गेले.
हम्म. बरोबर.
ते कधीही कोणत्याही देवळात गेल्याचा तुला पुरावा मिळणार नाही, तुला देवळात असलेला त्यांचा फोटो दिसणार नाही.
बर.
देवळात ते पूजा करतायत, प्रार्थना करतायत असा गांधीजींचा एकही फोटो किंवा एकही चित्र मिळणार नाही. आणि तरीसुद्धा ज्या वेळेला काळाराम वगैरेच्या ठिकाणी दलितांना प्रवेश मिळाला पाहिजे म्हटलं तेव्हा त्यांनी पाठिंबा दिला. याचा अर्थ असा की ते खऱ्या अर्थाने सर्वधर्म समभाव किंवा ज्याला आपण सेक्युलर म्हणतो त्या सेक्युलरिझमच्या बाजूचे होते. सर्व धर्मातल्या चांगल्या विचारांना म्हणून ते ईश्वर अल्लाह तेरो नाम असं म्हणू शकत होते. आत्ता तसं म्हणण्याची परिस्थिती दुर्दैवाने भारतातही राहिलेली नाही. आणि काही लोकांनी तर असं म्हटलंय की ते ईश्वर अल्लाह तेरो नाम त्यातलं अल्लाह काढून टाका अशी पण मागणी काही लोकांनी केलेली आहे.
हम्म. केलेली आहे. सर, राहुल गांधी हे सातत्याने सावरकरांच्या माफीनाम्याबाबतचा उच्चार करतात.
तो झाला की मग याच्यामध्ये एक सावरकरवादी आणि गांधीवादी यांच्यामध्ये एक सगळा वादंग उठतो किंवा एक विरुद्ध चित्र आपल्याला बघायला मिळतं. तुम्ही या भूमिकांना पूर्णतः दोन भूमिका म्हणून बघता की एका मार्गावरचे, आता आता तुम्ही सांगितलं की हे एका मार्गावरचे विचार असू शकत नाही, पण मग या सगळ्या याच्याकडे तुम्ही कसं बघता?
या दोन भूमिका आहेत म्हणजे काय, त्या दोन परस्पर,
त्या स्वीकारल्या पाहिजेत,
मी तर सावरकरांची काही भूमिका याला मानतच नाही. मी सावरकरांची भूमिका डिस्ट्रक्टिव्ह आहे, व्हायलंट आहे, त्यांना गांधीजींना मारून टाकायचीच त्यांची भूमिका आहे.
पण मग त्यांचं जे योगदान आहे ते
त्यामुळे ती भूमिका कसं म्हणणार? ती भूमिकेमध्ये काहीतरी विचार पाहिजे, काहीतरी तत्वज्ञान पाहिजे. ते म्हणतात हिंदू राष्ट्र, तर हिंदू राष्ट्राच्या तत्वज्ञानामध्ये इतर धर्माच्या लोकांना स्थान नाही आहे. मग तसं जर झालं आणि खरोखर उद्या हिंदू राष्ट्र झालं तर मिझोराम वेगळा पडेल, कारण मिझोराममध्ये सगळ्यात जास्त ख्रिश्चन आहेत. काश्मीर वेगळं होईल, कारण काश्मीरमध्ये बहुसंख्य मुस्लिम आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही देशाचा धर्माच्या आधारे विचार केला, जो सावरकरचा विचार होता, तर मग काही प्रश्न नाही, देश ताबडतोबच फुटायला लागेल. आणि तसा फुटणे गांधीजींना तेव्हाही फुटणं मान्य नव्हतं, आजही ते मान्य होणार नाही. त्यामुळे तो विचार काही लोकांना पटतो म्हणून त्याचा लोकशाही आहे गांधीजी नेहरूंच्या पुण्याईमुळे, म्हणून यांना हे बोलायची संधी तरी मिळते. इतर कुठच्या देशामध्ये यांच्यावर बंदी घातली गेली असती.
पण मग स्वातंत्र्य बाबतीतलं सावरकरांचं योगदान आपण काहीच मानू मानायचं नाही का?
परंतु पण मी आम्ही त्याच्याबद्दल बोलतच नाही योगदानाबद्दल. ते तुरुंगातच होते. एकोणीसशे दहा पासून ते एकोणीसशे चोवीस पर्यंत ते थेट तुरुंगात होते. त्यांना जन्मठेप झाली होती, ती त्यांच्या दृष्टिकोनात तर त्यांना अभिप्रेत असलेल्या स्वातंत्र्याची झाली होती.
हम्म
त्यामुळे मी की त्याच्याबद्दल मला काही वाद घालायचाच नाहीये. त्यांनी प्रयत्न केला, मुख्य मुद्दा त्यांनी प्रयत्न केला की नाही हा नाहीये, ते तुरुंगात गेले की नाही हा नाहीये, विचार काय आहे, कोणत्या विचाराने तुम्ही तुरुंगात गेलाय. तुम्ही हिंदू राष्ट्र पद्धतीने विचाराने गेला असाल तर तुम्हाला तुमच्या त्यागाला आम्ही सॅल्यूट करू, पण तुमच्या विचाराला नाही सॅल्यूट करणार. आत्ताचा प्रश्न फक्त विचाराचा आहे, त्यातनं भूमिका ठरतात. आणि त्यामुळे गांधी आणि सावरकर अशा तुलनाच होऊ शकत नाहीत.
होऊ शकत नाही. सर, तुम्ही मगाशी बोलतानाही असं म्हणालात की हल्ली गोडसेंचा उदात्तीकरण करण्याची सगळी एक प्रयत्न चालू आहे, पण मग असं आहे तेव्हा गांधी समर्थक हे सध्या मायनॉरिटीमध्ये होत चालले आहेत, गोडसे समर्थक हवी होत आहेत.
प्रयत्न चालला आहे.
मग गांधी विचारांची लोक ज्या विचारांनी त्याचा प्रतिकार करायला पाहिजे, हे करायला पाहिजे, ते कमी पडत, म्हणजे हल्ली तो विचार गांधीवाद्यांकडनंच कमी पडतोय का?
गांधीजींच्या गांधीवादाचे जे समर्थक आहेत, म्हणजे आता साने गुरुजींचं श्यामची आई अजून बेस्ट सेलर आहे, ते शंभर टक्के गांधीवादी पुस्तक आहे, शंभर टक्के.
बरोबर.
मग जर एवढा प्रभाव या लोकांचा आहे तर मग श्यामची आई पुस्तकच संपता कामा नये.
हम्म
आणि सावरकरांचंच फक्त संपलं पाहिजे. सावरकरांची संपत नाहीत त्या प्रमाणात. सावरकरांना भारतरत्न द्यायची अजून ह्या सरकारची हिंमत पण होत नाहीये. त्यामुळे मला वाटतं की सावरकरांचा जो दबदबा तथाकथित मानला जातो तो मीडियाच्या मार्फत आणि सत्तेने त्याच्या संबंधात घेतलेल्या धोरणाबद्दल. बाकी सावरकरांचा दबदबा प्रत्यक्ष समाजात नाही. माझ्या माहितीमध्ये एकही संघवाला असा नाही की ज्यांनी त्याच्या मुलाचं नाव नथुराम ठेवलंय. परंतु माझ्या माहितीमध्ये असे अनेक लोक आहेत की ज्यांनी त्यांच्या मुलांची नावं जवाहर किंवा मोहन ठेवली आहेत. मोहन भागवत हे त्याचं उत्तम उदाहरण आहे.
बर, पण जेव्हा तुम्ही असं म्हणता सर, तेव्हा शरद पवारांसारखे जे ज्येष्ठ नेते आहेत ते सुद्धा सावरकर हे विज्ञानवादी होते, त्यांचं गायीविषयीचं तत्वज्ञान हे वेगळं होतं आणि सावरकरांचं बलिदान हे आपण स्वीकारलं पाहिजे असं स्वतः शरद पवार म्हणतात. मग याच्याकडे कसं बघता तुम्ही?
मग म्हटलं ते बरोबर आहे, ते विज्ञानवादी होते, पण ह्या विज्ञानवादात हिंदू राष्ट्र कसं बसवतं त्यांनी समजून सांगितलेलं नाही.
हम्म.
पण त्यांचा विज्ञानवाद जो आहे, उदाहरणार्थ गाय हा एक पशु आहे त्यांनी म्हटलंय, पण जे आत्ता सावरकरवादाचं उदात्तीकरण करतात ते मात्र एखाद्याच्या घरामध्ये गोमांसाची अफवा पसरली तरी त्याला ठार मारतात.
हा.
मग हे सावरकरांच्या मताच्या विरुद्ध आहे.
विरुद्ध आहे.
पवार तेच त्यांचा अंतर्विरोध दाखवत आहेत की तुम्ही म्हणवता सावरकरवादी आणि तुम्ही वागताय सावरकरांच्या विचाराच्या म्हणजे विज्ञानवादी विचाराच्या पूर्णपणे विरोधी. सावरकर म्हटले तर मंदिरांची गरज नाही आहे, तिकडे लॅबोरेटरीज काढा, हॉस्पिटल काढा. म्हणजे हा जो सावरकरांचा विचार आहे त्यावेळचा, त्याला शरद पवारांनी पाठिंबा द्यायला, त्याला कोणीही पाठिंबा देईल.
बर सर,
पण ती काही वैचारिक वैश्विक तात्विक भूमिका नाही, ते एक धोरण आहे.
नाहीये. पण जेव्हा राहुल गांधी असं म्हणतात की मी सावरकर नाही, मी गांधी आहे, मी माफी मागणार नाही, मुद्दा हा वेगळा आहे. पण आता विरोध हाच होतोय की मुळामध्ये राहुल गांधी हे गांधी आडनावच लावतात कसं?
ते कसं लावतो म्हणजे की त्यांच्या आईवडिलांचं नाव गांधी होतं म्हणून त्यांनी लावलं गांधी. ते काही महात्मा गांधींचं नातं नाही सांगत आहेत, ते फक्त त्या आडनावाची जी विचारसरणी आहे त्या आडनावाच्या विचारसरणी ती एवढंच म्हणतायत. त्यांनी असं नाही म्हटलं मी महात्मा गांधीचा पणतू आहे का खापर पणतू आहे.
बर, सध्या हे सावरकर, गांधी, आंबेडकर, आता सावरकरांचं हे करायचं नाही करायचं हे तुम्ही ठस सांगू शकता, पण यासारख्या सगळ्या महान विभूतींना आपण कुठेतरी व्यक्ती न ठेवता आता देवाच्या ठिकाणी त्यांना बसवायला लागले होते. म्हणजे आत्ताचं चित्र ते आपल्याला बघायला मिळत आहे. हे दैवीकरण करणं हेच आत्ताच्या काळामध्ये सगळ्यात जास्त घातक ठरतंय समाजाला.
गांधीजींचं दैवीकरण झालेलं नाही, सावरकरांचं नथुरामचं दैवीकरण करण्याचा प्रयत्न आहे. गांधीजींचं दैवीकरण अजिबात झालेलं नाही, किंबहुना गांधीजींच्या गांधीजींच्या विचारातच त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांच्या तशी उदा उद्धृत करता येतील की माझ्या विचाराला जर विरोध करत असाल तर ते जरूर करा, मी सर्वज्ञ अशी माझी भूमिका नाही. हिंदुत्ववाद्यांची भूमिका ते सर्वज्ञ अशी आहे आणि सगळ्या प्राचीन भारतात सगळं सर्वज्ञ नाही असंही त्यांची भूमिका आहे, जी गांधीजींची कधी नव्हती.
बरोबर.
अजून एक लोक लक्षात घेत नाहीत, गांधीजींनी कधीही तमाम जनतेला तुम्ही सत्याग्रहात उतरा असं आवाहन केलेलं नाही.
त्यांची भूमिका वैयक्तिक सत्याग्रहाची आहे. तुम्ही व्यक्तिगत पातळीवरती ठरवा की या सत्याग्रहात सामील व्हायचं की नाही. अगदी दांडीच्या मिठाच्या सत्याग्रहात सुद्धा त्यांनी असं आवाहन करू शकत, गांधीजी त्यांचं एवढं नाव होतं त्यावेळेला, ते सगळ्या भारताला आवाहन करू शकले असते की तुम्ही मिठाच्या संबंधात सत्याग्रहात सामील होता, केलं नाही त्यांनी. त्यांनी सांगितलं व्यक्तिगत वैयक्तिक पातळीवरती तुम्ही तुमचा निर्णय घ्यायचा आहे. माझ्या मते ही शंभर टक्के लोकशाही आहे आणि दैवीकरणाच्या विरुद्ध असलेली त्यांची भूमिका आहे.
सर, तुम्ही आहात म्हणून एक थोडेसे वेगळे याचा प्रश्न विचारतो. संघाच्या वर्धापन दिनाच्या का कार्यक्रमाला डॉक्टर कमल गवई यांना आमंत्रण देण्यात आलेलं आहे. एक आंबेडकरवादी विचारांचं हे आता संघाच्या व्यासपीठावर जाणार आहे, त्यामुळे
नाही जाणार आहेत. त्यांनी कळवलंय मी आंबेडकरी विचाराचे, मी येणार नाही.
ते पत्र खोटं होतं असं त्याची चर्चा सुरू झालेली आहे.
म्हणजे त्या चर्चेचा निकाल पूर्ण लागेपर्यंत
त्यांच्या मुलांनी राजेंद्र गवई राजेंद्र गवईंनी असं सांगितलेलं आहे की आई जाणार आहेत आणि असं कुठल्याही विचारांच्या पण मग याच्याकडे हो
मला काहीच माहिती नाही याच्याबद्दल. कारण मी एक पत्र वाचलंय ते असं आहे की मी आंबेडकरी विचाराचे, मी जाणार नाही. आता तुम्ही म्हणता हे पत्र खोटं आहे, मग आता पहिलं पत्र खोटं आहे का दुसरं पत्र खोटं आहे?
ते खोटं आहे. हो
खोट
नाही, दुसरं यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊनच सांगितलंय.
प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं म्हणजे खरं थोडंसं आईने सांगायला पाहिजे.
हा, अजून आईंकडनं काही उत्तर नाही.
मग मग आईने सांगितलं की मग बघेल मग.
पण जर समजा हे स्वीकारलं तर कसं पाहाल याच्याकडे तुम्ही?
नाही, माझ्या मते ते एक प्रकारची शरणागती ठरेल.
बर
कारण आंबेडकरांचा मुख्य शत्रू गांधी होते त्यावेळेला. मुख्य शत्रू आंबेडकरांचे मुख्य शत्रू गांधी होते.
बर
आणि आंबेडकरांनी तर त्यावेळेला असं विधान केलेलं आहे बीबीसीच्या एका मुलाखतीमध्ये की गांधीजींना एवढं तुम्ही थोर थोरवी का देताय, ते तर राहणारच नाहीत, त्यांचं अस्तित्वच राहणार नाही काही वर्षातच. इतका तीव्र विरोध गांधीजींना होता. तरीही आंबेडकरांच्या विचारामध्ये प्रत्यक्षात गांधीवर जास्त आहे. ते अहिंसा सांगतात, ते राज्यघटना सांगतात, लोकशाही सांगतात आणि सेक्युलरिझम सांगतात.
हम्म
म्हणजे प्रत्यक्षात ते गांधींचीच मूल्य तिथे मानतायत, पण गांधीजींना प्रत्यक्षात त्यांचा विरोध आहे एवढ्यापुरतंच आपण म्हणू शकतो. परंतु गांधी आणि आंबेडकर हे एकमेकांच्या विरोधात असं मी मानत नाही. आंबेडकरांना गांधीजींच्या सगळ्या भूमिका मान्य नव्हत्या आणि आंबेडकरी भूमिका ही स्वतंत्र स्वतः समांतर आहे. त्यामुळे जोपर्यंत त्यांच्या आईच प्रत्यक्षात काही सांगत नाही तोपर्यंत मी काय भाष्य करणार नाही.
याच्यावर ओके. दुसरं आहे की आत्ता जो जो सगळा तुम्ही सुरुवातच ज्याची केलीत की आता ही जी सगळी बजबजपुरी चालू आहे, आता एक चर्चा अशी सुरू आहे की मोदी कदाचित दोन हजार एकोणतीस नंतर नसतील अशी एक चर्चा आहे. सध्या राहुल गांधींच्या बाबतीमध्ये एक सगळं पॉझिटिव्ह वातावरण एक त्यांच्या यात्रेनंतर म्हणा किंवा आता मतचोरीचा जो त्यांनी एक बॉम्ब टाकलेला आहे यानंतर एक तरुणाई सगळी क्राऊड हा यांच्या त्यांच्या मागे उभा राहतोय. वाटतंय दोन हजार एकोणतीस नंतर काही परिवर्तन या देशाला बघायला मिळेल वेगळ्या वेगळ्या अर्थाने?
तुम्ही परिवर्तनचा अर्थ काय लावताय मला माहीत नाही. परिवर्तन याचा अर्थ मोदी प्रणित भाजपचं राज्य जाऊन काँग्रेस प्रणित राज्य येणं असा असा असेल तर मला तशी चिन्ह दिसत नाहीयेत.
बर
पण राहुल गांधींनी जी मूल्य रुजवायचा त्यांच्या यात्रांमधनं प्रचारातनं प्रयत्न चाललेला आहे, तो स्वागतार्ह आहे.
प्रयत्न केला.
आणि त्यांच्या पाठीमागे किती तरुण येतात मला माहिती नाही, कदाचित येणारही नाहीत. कित्येक ठिकाणी निवडणुका काँग्रेस हारलेली आहे, स्वतः राहुल गांधी एकदा हारलेले आहेत निवडणुकीत. आता मतचोरीने हारले का कसे तो वेगळा मुद्दा आहे, परंतु राहुल गांधींच्या पाठीमागे संबंध देशातला तरुण आहे असं राहुल गांधीही मान्य करत नाहीत. त्यांची इच्छा ते सांगतायत, हे विचार मी मानतो, ही मूल्य मी मानतो, तुम्हाला पटली तर तुम्ही या, हा गांधी विचार आहे तो ते सांगतात.
नरेंद्र मोदी रिटायर होतील का? जर वया आता
नरेंद्र मोदी मरेपर्यंत रिटायर नाही होणार, मरेपर्यंत नाही होणार,
नाही होणार. का म्हणजे असं का म्हणताय तुम्ही?
कारण त्यांना नाही रिटायर व्हायचं म्हणून.
बर, ठीक आहे. पुन्हा आपण गांधी विषयावर येऊयात, महात्माजींच्या याच्यावर येऊयात की शेवटी गांधी विचार हा पुढे घेऊन जाण्यासाठी अगदी तुमच्या आमच्या पिढीपासून ती जी नवी पिढी आहे आत्ताची, तुम्हाला काय वाटतं की या पिढीकडनं आता काय हा विचार पुढे नेण्यासाठी काय करणं गरजेचं आहे?
मला वाटतं गांधीवादाचा सगळ्यात मोठा विजय हा आता जगभर जी पर्यावरणाच्या बद्दल चर्चा चालली आहे क्लायमेट चेंजच्या निमित्ताने, त्या पर्यावरण विषयकचा विचार हा गांधीजींनी सर्वात प्रथम जगात मांडलेला आहे. आणि आता पर्यावरणाचीच चर्चा सगळीकडे आहे.
बरोबर आहे.
मग ते कुठेही असो, तुमच्या उत्तराखंडमध्ये असो, हिमाचल प्रदेशमध्ये असो, महाराष्ट्रात असो, पर्यावरण हाच मुख्य विषय झालेला आहे.
जग आणि त्याचा समर
हाच माझ्या मते गांधीजींचा सर्वात मोठा विजय आहे की निसर्ग, पर्यावरण आणि माणूस यांच्यामध्ये समतोल सांभा सांभाळला पाहिजे. आत्ता संपूर्ण भांडवलशाहीने पर्यावरण उद्ध्वस्त करायचं ठरवलं आहे आणि लोकांना पूर्णपणे बेधडकपणे उधळून सांगायला सांगितलेलं आहे, ज्याचा पुरस्कार आज ट्रम्पही करतात आणि मोदी नाही नाही म्हणून तोच पुरस्कार करतात.
बरोबर
कारण उदाहरणार्थ मोदींनी अजूनही इस्रायलचा नरसंहाराच्या बद्दलचा निषेधही केलेला नाही.
खरं आहे.
असं झालं नसतं नेहरूंच्या काळात किंवा इंदिरा गांधींच्या काळात किंवा राजीव गांधींच्या काळात. नरसंहार तुम्ही समजा बाजू काय तुमची असेल, हा नरसंहार अयोग्य आहे, भारताच्या विचाराच्या गांधींच्या विचाराच्या विरोधात आहे, एवढं एक विधान करायला त्यांना काय जात आहे, तेही करत नाही आहेत. त्यामुळे गांधीजींच्या विचाराला या सरकारकडनं, मोदी सरकारकडनं तोंड देखलं काहीतरी म्हणतील, संघवाले म्हणतात ते आता प्रातस्मरणीय आहे, आता त्यांनी अजून वेगवेगळ्या थिअरी काढल्यात, गांधीजींनाच संघाबद्दल आकर्षण होतं, आंबेडकरांनाच असं काय काय चालवलंय त्यांनी, असं होतं तर मग आंबेडकरांनी वेगळा पक्ष कशाला काढला?
हो, ते ते येऊन गेलेले आहेत.
सांगायचं ना मला आकर्षण आहे संघाबद्दल, संघाच्या दृष्टिकोन मी वाढवायला मदत करतो, विस्तारायला मदत करतो. गांधीजींना ते सगळंच अप्रोप्रिएट करायला बसलेत. त्यांनी फक्त गोळवलकरांचा, देवरसांचा, सावरकरांचा पुतळा उभारला नाही, त्यांनी पुतळे उभारले वल्लभभाई पटेलांचे, त्यांना आता नरसिंहरावचाही उभारायचा आहे आणि गांधीजींचंही कौतुक करत असतात. त्यामुळे संघाच्या दुटप्पी आणि खोटारड्या भूमिकेवरनं देशाचं मत ठरत नाही.
ठीक आहे केतकर सर, तुम्ही खूप आम्हाला वेळ दिला त्याबद्दल अगदी मनपूर्वक धन्यवाद.